नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला कच्च्या पपईपासून रेसिपी बनवायची आहे. कच्ची पपई पाडाला लागलेली, पाडाला लागलेली म्हणजे पिकायला लागलेली अशी कच्ची पपई आहे. अगदी तोंडाला चव देणारी आणि दुसरं तुम्हाला काहीही बनवायची गरज लागणार नाही अशी हेल्दी रेसिपी आहे. पपई म्हटलं का कच्ची पपई कोणी खात नाही, पिकलेली पपई खातात, पण आपल्याला कच्ची पपईपासून रेसिपी बनवायची आहे. व्हिटॅमिन सी आणि डायजेशनसाठी अगदी उपयोगी पडणारी पपई, त्याची रेसिपी आपण बनवणार आहे. पपई कापल्यानंतर त्याची खापा करून घ्यायच्या आहेत छान मोठ्या मोठ्या, अजिबात बारीक करायच्या नाही, साल काढायला सोपं जातं, पटकन साल काढून होतं. तुम्हाला जर सुरीने जमत नसलं तर बटाटे सोलायचं, त्याने बी सोलणारने पण काढू शकतो. झटपट साल काढून घ्यायची आहे आणि रेसिपी बनवायची आहे. तुम्ही कधी पाहिले का पपईची रेसिपी बनवताना कच्च्या पपईची? कच्च्या पपईचं आपण रायता बनवतो किंवा असं चटणी बनवतो, पण ही रेसिपी तुम्ही कधी पाहिलीच नसेल. आपल्या आता मी साल काढून झालेली आहे आणि अर्धा पपई अजून बाकी आहे, तो सुद्धा साल काढून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. पहा छान असा पपई आहे, हिरवागार नाही, थोडासा गोडस आहे, त्याच्यात मस्त असं त्याच्यामध्ये चीक असतो, म्हणून आपल्याला त्याच्यावरती एक प्रक्रिया करायची आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल ही रेसिपी. आता एक भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घातलेलं आहे 1-2 ग्लास असे मोठे, आणि त्याच्यात घालायचं आहे मीठ अर्धा चमचा, मीठ आणि हळद, हळदसुद्धा आपल्याला अर्धा चमचा घालून ढवळून घ्यायचं आहे पूर्ण पाण्यामध्ये व्यवस्थित. आणि मग नंतर आपल्याला त्याच्यात पपईचे तुकडे घालायचे आहे. हे असं का करायचं आहे त्याचं पण तुम्हाला पुढे मी सांगणार आहे. नक्कीच तुम्हाला आवडेल अशी रेसिपी आहे, तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा. मैत्रिणींनो, तुम्हाला ही कच्ची पपई याचा कधीच तुम्ही पाहिलेली नसेल अशी रेसिपी आहे. अगदी तोंडात टाकताच तुम्हाला आहा असं होईल अशी रेसिपी आहे. आता तुकडे घालून घेतलेले आहे गरम पाण्यामध्ये, जास्त वेळ ठेवायचं नाही, थोडंसं असा ठेवायचं आहे म्हणजे नरम होस तोपर्यंत, कारण कच्ची पपई ही कडक असते, पटकनी कापली जात नाही किंवा अशी बारीक होत नाही मिक्सरमध्ये, म्हणून थोडंसं आपल्याला पाण्यामध्ये उकळून घ्यायचे आहे. आणि कच्च्या पपईला थोडा चीक असतो, तोही निघून जातो. आता एक मिक्सरचं भांडं घेणार आहे, त्याच्यामध्ये एक कांदा सोलून घेतलेला आहे साल काढून त्याची वरची, आणि आपल्याला कापून मिक्सरच्या भांड्यात घालायचं आहे. 2-4 अशा हिरव्या मिरच्या आहेत, 7-8 लसणाच्या पाकळ्या, आलं, हे आपल्याला मिक्सरला काढून घ्यायचं आहे. आता आपली पपई झालेली आहे, पहा कलरही छान आलेला आहे पपईवरती, आणि थोडीशी नरमही झालेली आहे. आता आपल्याला काढून घ्यायची आहे व्यवस्थित पाणी त्याचं आणि पुढच्या कृतीला सुरुवात करायची आहे. आता पपई आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायची आहे तुकडे करून. बारीक बारीक तुकडे केले तर अगदी छान बारीक वाटलं जातं, म्हणून आपल्याला तुकडे करून वाटायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. मैत्रिणींनो, पपई म्हटली का खायला कंटाळा करतात कच्च्या पपईचा, पण ही रेसिपी तुम्ही करून पहा. आता पपईचा गर करून झालेला आहे आणि आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा, आलं, लसूण, हिरवी मिरची हे सगळं वाटण करून घेतलेलं ते सुद्धा घालून घ्यायचं आहे. आता वरून घालायचं आहे 1 चमचा जिरं आणि 1 चमचा तीळ सफेद, थोडंसं चवीनुसार मीठ. आणखीनही आपल्याला काही पदार्थ घालायचे आहेत त्याच्यात चव येण्यासाठी. हळद 1 चमचा, घरगुती मसाला आणि घालणार आहोत सिक्रेट मसाला. तो काय आहे तुम्हाला सांगणारच आहे. हे पहा, हे आहे पावभाजी मसाला. मैत्रिणींनो, 1 चमचा पावभाजी मसाला घाला, अगदी तोंडाला चव येणारी रेसिपी मस्त होते. तुमच्या ताटातही शिल्लक राहणार नाही अशी रेसिपी होणार आहे. सगळे मसाले आपल्याला एकत्र करायचे आहे. हिरवी मिरची थोडी मोठी राहिलेली आहे, ती तोंडात येऊ नये म्हणून काढून टाकायची आहे. आता मसाले सगळे मिक्स झाले आहेत. आपल्याला त्याच्यात घालायचं आहे अर्धी वाटी बेसन पीठ. बेसन पीठ घातल्यानंतर 3 वाट्या गव्हाचं पीठ घालायचं आहे. पहा मैत्रिणींनो, आपल्याला काय करायचं आहे व्हिडिओ संपूर्ण पाहिला तरच कळेल. आता 3 वाट्याचा आपण घातलेला आहे, ते मळून घ्यायचं आहे. पुरेसं आहे पीठ, जास्त घालायची गरज नाही. मैत्रिणींनो, तुम्हाला जर पपईची ही रेसिपी आवडत असली तर माझ्या किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही आवडलं तर कमेंटमध्ये मला जरूर कळवा. मैत्रिणी, तुम्ही कुठून व्हिडिओ पाहता आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का रेसिपीचे, तेही मला कळवा, म्हणजे मला कळत जाईल का तुम्हाला काय आवडतं बघायला.
माझ्या रेसिपीमध्ये तुम्हाला काही फरक करायचा असला तेही सांगू शकता निशुल्कपणे, कारण हे आपलं घरचंच चॅनल आहे असं समजून तुम्ही मला कधीही प्रश्न विचारू शकता किंवा तुमच्याही कमेंट सांगू शकता. मला ऐकायला खरंच आवडेल, कारण आपण गृहिणी आहोत आणि सगळ्यांच्या एकमेकांच्या साहाय्याने पुढे जायचं आहे, म्हणून आपल्याला कमेंट जरूर सांगा मला. आता एक कढई घेतलेली आहे आणि तेल तापवून घेतलेलं आहे. आपल्याला त्याच्यात बोंडं घालून घ्यायची आहे. याला म्हणतात पपईची बोंडं. अगदी मस्त होतात आणि दिसायलाही सुंदर कलर येतो. तेल गरम करून घ्यायचं आहे आणि स्लो गॅस करायचा आहे, फास्ट गॅस ठेवायचा नाही, कारण मैत्रिणी आपलं हे गव्हाचं पीठ आहे, थोडं चिकट असतं, पण आपण पपई घातल्यामुळे छान जाळीदार अशी बोंडं तयार होतात. छोटे छोटीच करून घ्यायचे आहे, मोठे करायचे नाही, म्हणजे ते चांगले फुलले जातात आणि आतूनही छान असे शेकले जातात. खरपूस असा पदार्थ करून घ्यायचा आहे आपल्याला. इतका भारी होतो का तुम्ही हे चटणीबरोबर खा, सॉसबरोबर खा. आमची मुलं तर अशीच खातात. मी नेहमी करत असते, कारण कच्चा पपई आपण खात नाही, पण कच्च्या पपईमध्ये खूप सारे विटामिन, मिनरल असं असतं आणि आपल्या शरीरासाठी उपयोगी असतो. आता तळून झालेलं आहे, थोडं थोडंसं छान तळायचं आहे, खरपूस एकदम लाल कलर येतोपर्यंत. लाल कलर म्हणजे आपल्याला स्लो गॅसवरच करायचं आहे आणि खरपूस तळून घ्यायचं आहे. पहा झालेला आहे, कलरही सुंदर आलेला आहे. करून पहा आणि परत एकदा सांगते, जरूर तुमच्या कमेंट मला सांगा. असे सगळे मी तळून घेते आणि मुलांना गरम गरम खायला देते. आता तुम्ही हे कधीही करू शकता, जेवणालाही करू शकता, नाश्त्यालाही करू शकता किंवा संध्याकाळी असं काही कंटाळा आला असेल खायला, रोज रोज चपाती भाजी वरण भात, तर असं काही हेल्दी करून सगळ्यांना घालू शकता आणि पोटभरीचा पदार्थ आहे. नक्कीच करून पहा, भारीच होणार आहे.
आता हेही झालेले आहेत तळून मस्त असे. आपल्याला वाढून घ्यायचं आहे आणि मी तुम्हाला दाखवणार आहे कसे झालेत ते. हे पहा, झालेले आहेत. एवढे करून घेतलेले आहे, मुलांना पटकन द्यायचे मागतायत म्हणून व्हिडिओ मी काढते. आणि आतून फक्त मस्त जाळीदार पण झालेले आहेत आणि वरचं आवरण इतकं क्रिस्पी झालेलं आहे का तोंडात टाकताच आपल्याला मस्त असं वाटतंय. खायलाही सुगंध छान सुटतोय त्याचा, कारण आपण त्याच्यामध्ये खूप सारे पदार्थ मस्त घातलेले आहेत चवीचे. करून पहा आणि आवडेलच तुम्हाला. बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच काहीतरी नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बोंडाचा स्वाद घ्या. अगदी पपईची बोंडं तुम्ही नक्की करून पहा. बाय बाय, भेटूया आता नवीन रेसिपीमध्ये असंच काही वेगळं घेऊन आणि तुमच्या आवडीचं. आमच्या घरातल्यांना खूपच आवडतात, तुम्हालाही नक्कीच आवडेल आणि करून पहा. अशी ही बोंडं गव्हाच्या पिठाची कधी पाहिली नसेल तर नक्की करा.